नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत एकदम साध्या सोप्या पद्धतीने पुरीसोबत खाल्ली जाणारी भाजी कशी बनवायची. आता कढईमध्ये दोन चमचे मी तेल घेतलं, जिरे मोहरी घातलं, कढीपत्ता घातला, तो चांगला फुलला की लगेचच त्याच्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून किंवा कुटून घाला, त्याने भाजीला एकदम मस्त अशी चव येते. त्याच्यानंतर एक मोठा कांदा कापला बारीकसर, तो पण घालायचा. कांदा लाल झाला की लगेचच त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, तीही आपल्याला लाल रंगावरती परतून घ्यायची. त्यानंतर एक कापलेला मोठा टोमॅटो आणि मीठ घालायचं. टोमॅटो पण आपल्याला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यानंतर मी एक मूठ कोथिंबीर घातली फोडणीमध्ये, जेणेकरून कोथिंबीर हिरवीगार राहते आणि चव पण छान येते. आता एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट आणि अर्धा चमचा सब्जी मसाला किंवा गरम मसालाही तुम्ही वापरू शकता. आता हे सारे मसाले टाकले आणि आपल्याला चांगले परतून घेतले. त्यानंतर एक बटाटा मी अशा पद्धतीने कापला होता आणि त्याच्यासोबतच दोन तीन वांगे अशा फोडी करून घेतल्या. आता हे वांगे आणि बटाटे आपल्याला फोडणीत परतायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपण शेंगदाण्याचा कूट टाकू आणि गरजेप्रमाणे गरम पाणी टाकू. भाजी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी तशी करा. पाच ते सात मिनटं झाकण ठेवून मस्त शिजून घ्या. आपली पुरीसोबत खाल्ली जाणारी बटाट्या वांग्याची भाजी एकदम मस्त अशी बनवून तयार आहे. आता व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इतरांनाही व्हिडिओ शेअर करा आणि आपल्याला व्हिडिओ खाली कमेंट नक्की करा.